संसदेवर अतिरेक्याने केलेल्या हल्ल्याला बुधवारी 22 वर्षे पूर्ण झाले. याच दिवशी काही तरुणांनी संसदेवर हल्ला करत सरकारविरुद्ध आपला रोष व्यक्त करण्यात आला. याच संदर्भात 5 जणांना अटक केली असून एक जण फरार झाला आहे. गॅलरीतून उडी मारणारा सागर शर्मा लखनौचा असून नीलम ही हरियाणाची रहिवासी आहे. 25 वर्षीय amolshinde हा लातूरचा रहिवासी असून हे चौघेजण सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्कात होते. 1 ते 1.5 वर्षापासून ते एकमेकाच्या संपर्कात होते. त्यांनी भगतसिंग नावाचा ग्रुप तयार केला होता. शेतकरी आंदोलन, मणिपूर घटना आणि महागाईच्या बाबतीत चुकीचे निर्णय सरकारने घेतल्यामुळे संतप्त होऊन या तरुणांनी संसदेवर हल्ला केला. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने 452, 120 बी या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चौघांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.